नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या लोकसभेचे बिगुल वाजलेले आहे. बीडमध्ये सध्या धनगर समाज खूप मोठ्या प्रमाणात आरक्षणासंदर्भात पेटलेला आहे. कारण की 2014मध्ये लोकसभेच्या वेळी फडणवीसांनी धनगर समाजाला STमधून आरक्षण देऊ अशी खूप मोठी घोषणा केली होती आणि धनगर समाजाला आश्वासन दिलं देखील होतं. परंतु आता 2024 आले आहे, तरी पण या गोष्टीची आरक्षणासंदर्भात कोणतीही अंमलबजावणी आणि हालचाली देखील सरकारने केलेल्या नाहीत. त्या संदर्भातच धनगर समाजाने बीडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भाजपाच्या विरोधात बंड पुकारले आहे. तसेच बीडमध्ये भाजपच्या विरोधामध्ये लोकसभेसाठीही एक उमेदवार उभा करू, त्या उमेदवाराला लोकसभेमध्ये पाठवायचे आणि धनगर आरक्षणासाठी लढा पुन्हा एकदा जोरात सुरू करायचा आणि लोकसभेत आपला आवाज उठवण्यासाठी उमेदवार काम करेल. सध्या बीडमधील धनगर समाज हा खूप मोठ्या पद्धतीने एकवटला आहे आणि कोणत्याही परिस्थितीत भाजपला मत करणार नाही असं धनगर समाजाने ठरवलेलं आहे. सध्या बीडमध्ये गावोगावी बैठका घेणे चालू आहे आणि बैठकामध्ये धनगर समाज हा खूप एकवटला जात आहे आणि भाजपाला कोणत्याही परिस्थितीत मतदान करायचं नाही आणि यावेळेला भाजपाला धनगर समाजाची ताकद दाखवून द्यायची आहे. यावेळेला जर धनगर समाजाने ताकद दाखवून दिली नाही तर समाजाला न्यायसुद्धा मिळणार नाही. त्यामुळे धनगर समाजाने देखील एकत्र येणे गरजेचे आहे असं समाजाच्या प्रतिनिधींनी आवाहन केलेले आहे. Important update. धन्यवाद.